तीन दिवसापूर्वी पुण्यामध्ये मंगेशकर रुग्णालयामध्ये एका गर्भवती महिलेला दहा लाख रुपये ऍडव्हान्स जमा केला नाही म्हणून तिच्यावर उपचार करता आले नाही दुर्दैवी असं झालं दुर्दैव असं की त्या महिलेचा मृत्यू झाला पैशानाभावी एखाद्या रुग्णाचा जीव जात असेल तर असे हॉस्पिटल जे असतील त्यांना बंदी करण्यात यावी तसला पुन्हा प्रकार जळगाव जिल्ह्यामध्ये कोणत्याही खाजगी रुग्णालयामध्ये होऊ नये म्हणून सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की जिल्ह्यातल्या सगळ्या मोठ्या रुग्णालयांना तुम्ही आदेश द्यावेत की एखादा गंभीर रुग्ण जर आला असेल तर त्याचा उपचार तातडीनं सुरू करावा त्याला आगाऊ रक्कम म्हणजे ॲडव्हान्स रक्कम मागू नये जेणेकरून त्याचा जीव वाचवून जाईल याच्याकरता म्हणून आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना आज निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की तात्काळ हा आदेश पारित केला जाईल सगळ्या चालकांना त्यांना आदेश देण्यात येणार आहे की त्यांनी गंभीर रुग्णावर तातडीने उपचार करावे पैशांना भावी कोणाला अडवू नये असं जर काही झाल्यास त्या रुग्णालयाचा परवाना रद्द करण्यात यावा आणि याच्यावर लक्ष ठेवण्याकरता जिल्हाधिकारी महोदयांनी एक समिती तयार करावी अशीसुद्धा आम्ही मागणी केलेली आहे